लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान मार्फत माणगाव ते पोलादपूर या महामार्गाची पाहणी करण्यात आली. माणगावमध्ये काही ठिकाणी रस्त्याची अवस्था बिकट होती, त्या ठिकाणी पेव्हर ब्लॉक लावण्याचे काम जलद गतीने करण्यात येत आहे. त्यामुळे माणगावपासून पोलादपूर पर्यंत तरी गावाला येणाऱ्या चाकरमान्यांना खराब रस्त्यातून प्रवास करावा लागणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्यात आली असल्याचे दिसून येते आहे. खेडकडे जाणाऱ्या बोगद्याचे कामसुद्धा विद्युत गतीने करण्यात येत असल्याने समाधानकारक परिस्थिती असण्याची शक्यता आहे. एकंदरीत माणगाव ते पोलादपूर येथील चाकरमान्यांचा प्रवास सुखाचा होईल अशी शक्यता आहे. Lokseva 24+7 या न्यूज चॅनलवर फक्त बातम्या दाखवल्या जात नाही, तर लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान मार्फत बातमीचा पाठपुरावा सुद्धा केला जातो. तरी आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा व गावी येणाऱ्या चाकरमान्यांनाही बातमी शेअर करा.